गडबोरी, सिंदेवाही, सप्टेंबर 19. सिंदेवाही तालुक्यातील गडबोरी गावात गुरुवारी सायंकाळी बिबट्याच्या हल्ल्यात 8 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रशिक बाबन मानकर, वय 8 वर्ष असे मृत मुलाचे नाव आहे. तो गावातील मस्काऱ्या गणपतीच्या सामुदायिक भोजनासाठी गेला असताना ही घटना घडली. रात्री 7:30च्या सुमारास जेवणानंतर काकासोबत घरी परतत असताना किल्ला रोडवर बिबट्याने अचानक त्याच्यावर झडप घेतली व त्याला जवळच्या टेकडीकडे ओढत नेले. ग्रामस्थांनी पाठलाग केला, मात्र मुलाला वाचवता आले नाही. दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह गडबोरी टेकडीजवळ सापडला. ग्रामस्थांनी यापूर्वी 2 दिवसांपासून परिसरात बिबट्या फिरत असल्याची माहिती वनविभागाला दिली होती. मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या दुर्दैवी घटनेनंतर गावात भीतीचे आणि तणावाचे वातावरण आहे. वन विभाग व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन बिबट्याला पकडण्यासाठी शोधमोहीम सुरू केली आहे. chandrapur जिल्ह्यात आतापर्यंत वन्यप्राण्यांच्या हल्ल्यात 32 नागरिकांचा मृत्यू झाला असून यामध्ये 29 वाघ, 2 बिबट आणि एक अस्वलाचा समावेश आहे. ग्रामस्थांनी बिबट्याला तात्काळ पकडण्याची आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.